नमस्कार मी वैष्णवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी डोंबिवलीत आले आहेत नांदिवलीच्या स्वामी समर्थ चौकातून रॅलीला सुरुवात होताच वरुणराजाने हजेरी लावत जणू काही आपणही महायुतीच्या पाठीशी असल्याचा संकेत दिला आहे मात्र पाऊस पडत असूनही ना रॅली थांबली ना मुख्यमंत्री रथावरून उतरले भरपावसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रॅलीत सहभागी झाले असून त्यांच्यासोबत कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे राज्याचे मंत्री संजय बनसोडे मंत्री संजय राठोड मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे हिंगोलीचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्यासह महायुतीचे हजारो पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधताना इतका पाऊस पडत असूनही आपण रॅलीत सहभागी झाले असून त्यामुळे कल्याण लोकसभा यंदा नक्कीच सगळे रेकॉर्ड तोडणार असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आज रॅली झाली माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फॉर्म भरल्यानंतर प्रथमच कल्याण लोकसभेच्या प्रचारासाठी या रॅलीमध्ये सामील झाले आणि जो उत्साह लोक होता लोकांचा जो जल्लोष होता प्रत्येक घरातून व्यक्ती जो आहे हा बाहेर येऊन अभिवादन करत होता विश्वास देत होता लांब टेरेसवरून लोक फुलं टाकत होती लोकांचं एवढं प्रेम एवढा विश्वास मला वाटतं दहा वर्षामध्ये जे केलेलं काम आहे आम्ही माननीय मुख्यमंत्री मोदयांना जे मानणारा वर्ग आहे मान्य मोदीजींना मानणारा वर्ग आहे हा नेहमी जो महायुतीचा बालेकिल्ला राहिलेला आहे पण आज एक वेगळं चित्र जे आहे मी डोंबिवलीमध्ये कल्याण ग्रामीणमध्ये पाहिलं प्रत्येक व्यक्ती एकही व्यक्ती जो आहे रस्त्यावरचा किंवा बिल्डिंगमधला असा नव्हता की तो हात वर करून जो आहे तो शिंदेसाहेबांना विश्वास देत नव्हता की तुम्ही जी आहे ही काहीही चिंता जी आहे डॉक्टर श्रीकांत जी करू नका आम्ही जो आहे त्याचा पूर्णपणे जबाबदारी जी आहे की आम्ही कल्याणकर डोंबिवलीकर म्हणून मतदार म्हणून त्याची घेतलेली आहे असा विश्वास जो होता सगळ्याकडे दिसत होता पंतप्रधानांचं पत्र आणि पुन्हा मुख्यमंत्री देखील आज म्हटलेत की देशामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी ही जागा निवडून मला तर आज असंच वाटतंय रॅलीचं बघून स्वरूप आणि त्याचबरोबर लोकांचा पाहून विश्वास की डोंबिवलीमध्ये याच्या अगोदर ऐंशी टक्के मतदान जे महायुतीला झालं होतं आता मला वाटतं नव्वद पेक्षा जास्त जे आहे कल्याणमध्ये डोंबिवलीमध्ये जे आहे हे महायुतीच्या उमेदवाराला होईल चिंतेचा प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता असेल शिवसेनेचा कार्यकर्ता असेल तो पाऊस आला तरी जो हटला नाही शेवटपर्यंत हजारो लोक जे आहेत त्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि रॅलीला एक वेगळा जल्लोष होता जोश होता सगळीकडे मी अंबरनाथ मध्ये केला उल्हासनगर कल्याण पूर्व डोंबिवली कल्याण ग्रामीण आज कळवा सगळीकडे सेम उत्साह होता लोक जे आहेत ही पूर्णपणे महायुतीच्या एनडीएच्या मागे आहेत लोक जी आहेत मोदीजींवरती प्रेम करणारे आहेत, जी प्रेम आहेत।, जी आहेत कर लोक जे आहेत साहेबांवरती देवेंद्र फडणवीसजींवरती अजितदादांवरती प्रेम करणारे लोक आहेत आणि लोक जे आहेत कल्याण लोकसभेतील एक रेकॉर्ड जो आहे तो या वेळेस जो आहे करतील असा मला पूर्ण विश्वास आहे ब्युरो रिपोर्ट इंडियन टी न्यूज या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्या स्क्रीनवर वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू